मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर मुंबई पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात आलेली आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे होतं की Police bharti लेखी परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला आहे अशी एक बातमी समोर आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, पेपरमध्ये गैरप्रकार झालेला आहे, पेपर जवळपास फुटलेला आहे आणि या संदर्भात एक नवीन बातमी समोर आलेली आहे. तर आता ही कुठली बातमी आहे, काय, कशा पद्धतीने पेपर फुटला आणि मित्रांनो याच्यामुळं गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांचं कसं नुकसान झालेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, आता फक्त हेच पाहायचं बाकी होतं का? तर बघा, जी काही बातमी समोर आलेली आहे तर ती काय बातमी आहे, कुठल्या ठिकाणाची आहे, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे आणि याच्यामुळं कोणत्या विद्यार्थ्यांचं, प्रामाणिक विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, अगोदर मी तुम्हाला सांगतो की कोणत्या ठिकाणी गैरप्रकार करण्यात आलेला आहे भरतीच्या पेपरमध्ये. तर बघा, ही सगळ्यात मोठी आतापर्यंतची बिग अपडेट आणि बिग न्यूज आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, बघा लक्षात घ्या की बीड जिल्ह्यामध्ये जो काही झालेला पेपर आहे नुकताच, तर त्याच्यामध्ये एक गैरप्रकार झालेला आहे असं समोर आलेला आहे. तर बघा तो म्हणजे कसा, तर बघा मित्रांनो, त्या ठिकाणी जो काही झालेला पेपर आहे, तर बघा ज्यावेळेस मित्रांनो जिल्ह्यातील पेपर होता त्या ठिकाणी जे काही मित्रांनो पोलीस अंमलदार, पोलीस बंदोबस्त, त्याच्यानंतर पोलीस जे काही आपले मित्रांनो एस पी साहेब असतील पोलीस मित्रांनो, तर बघा मित्रांनो पोलीस अधीक्षक कार्यालय, तर त्यांची जी काही मित्रांनो या ठिकाणी अट राहते तर ती कशा पद्धतीची असते की कुठल्याही विद्यार्थ्यांना सोबत सोबत ग्राउंड मिळायला नको पाहिजे आणि एका जिल्ह्यातील एकाच ठिकाणाचे विद्यार्थ्यांना, कारण मित्रांनो त्यांना ग्राउंड न तर मिळायला पाहिजेत. ग्राउंड जरी भेटलं ठीक आहे, परंतु त्यांना पेपर एक सोबत नको मिळायला पाहिजेत. परंतु असे काही विद्यार्थी असतात की ते सोबत या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी पेपर देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना चेस्ट नंबर भेटला म्हणजे त्याच्यानंतर पेपर पण त्यांचा सोबत येतो. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की त्या ठिकाणी जो काही झालेला पेपर आहे तर त्या ठिकाणी दोन मित्र सोबत गेले, तर मित्रांनो त्यांचा चेस्ट नंबर पण त्या ठिकाणी देण्यात आलेला होता, लक्षात घ्या. तर दोन मित्र सोबत गेले आणि एकमेकाचं त्यांनी मित्रांनो या ठिकाणी त्यांना मदत केली आणि याच्यामुळं काय झालं, एकमेकांना मदत केली आणि त्यांना दोघींना मित्रांनो शहाण्णव मार्क मिळाले दोन्ही जणांना. ठीक आहे, एकामागं एक ते विद्यार्थी, आता समजा हा एक इथं आहे, लगेच दुसरा त्याच्या मागं, आणि असे दोन विद्यार्थी बसलेले होते, ते मित्र होते, ते ग्राउंडला सुद्धा सोबत होते, पेपरला पण सोबत होते आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्हींना सारखे मार्क मिळालेले आहेत. तर याच्यामुळे एक विद्यार्थी जीवन पवार म्हणून आहे बीड जिल्ह्यातील, त्याने पेपर दिलेला आहे. बीडची ही बातमी मित्रांनो. तर त्याची मागणी आहे की या ठिकाणी जो काही गैरप्रकार झालेला आहे तर त्याची पूर्णपणे छाननी करण्यात यायला पाहिजेत, कारण यांच्यामुळे मी वेटिंगला आहे. आता दोन्ही विद्यार्थ्यांना सेम मार्क मिळालेले आहेत आणि ते एकामागं एक आहे, म्हणजे कुठंतरी चिटिंग झालेली आहे, गैरप्रकार त्यांनी केलेला आहे असं मित्रांनो या ठिकाणी बातमी समोर येत आहे. आणि त्याच्यामुळे जीवन पवार नावाचा जो वेटिंग लिस्टमध्ये आता विद्यार्थी आहे तर त्याची मागणी की कॅमेरे चेक करा, व्यवस्थित छाननी करा आणि मित्रांनो त्यासाठी त्याने मागणी केलेली आहे पोलीस अधीक्षक कार्यालय साहेबांकडं. तर अशी एक गैरप्रकार संदर्भात बातमी आलेली आहे. म्हणजे अशी विद्यार्थी गैरप्रकार करता आणि त्याच्यामुळं आमच्यासारखे प्रामाणिक गोरगरीब विद्यार्थी जे या ठिकाणी मेहनत आणि कष्ट करून भरती देतात त्यांचं नुकसान होतं. तर अशी एक बातमी समोर आलेली बीड जिल्ह्यातील. तर सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की गैरप्रकार व्हायला नको पाहिजे मित्रांनो. पहा, एका विद्यार्थ्यामुळं आता हा एक विद्यार्थी चीटर असू शकतो जर बातमी समोर आली तर. अजूनपर्यंत मित्रांनो त्याची छाननी सुरू आहे. जर तो चीटर आहे आणि मित्रांनो दुसरीकडे एक प्रामाणिक विद्यार्थी, मग अशा विद्यार्थ्यांमुळं प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. सांगण्याचा प्रयत्न हाच होता की कुठेही परीक्षा घ्या, कोणत्याही पद्धतीने घ्या, परंतु पारदर्शक घ्या की जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता पारदर्शकपणे भरती व्हायला पाहिजेत. आता याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की जीवनला न्याय भेटलाच पाहिजे, कारण तो वेटिंगमध्ये आणि ज्याने कॉपी केली तो फायनलमध्ये. तर सांगण्याचा हाच मुद्दा होता की तुम्हाला याविषयी काय वाटतं. तर तसंच पहा, छाननी सुरू आहे, जसा निर्णय होईल, जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. तर बाकीच्या ठिकाणी असा प्रकार व्हायला नको पाहिजे आणि याची शासनाने काळजी घ्यायला पाहिजेत मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी अपडेट म्हणजे मुंबईच्या ग्राउंडची, तर ती मी तुम्हाला आता डायरेक्टली देतो. तर समोर तुम्ही पाहू शकतात की या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार तेवीस. तर अपडेट काय देण्यात आलेली लक्षात घ्या. तर महिला उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते किती तारखेपासून तर किती तारखेपर्यंत होणार आहे त्या बाबतीत एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ते मी तुम्हाला समोर दाखवतो मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा, एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू करण्याची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहू शकतात मित्रांनो की या ठिकाणी अपडेट काय देण्यात आलेली आहे की मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस ते दिनांक चो सत्तावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत महिला उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याबाबतचे वेळापत्रक आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस ते सत्तावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता त्या ठिकाणी डेट तुम्ही आता पाहिला तेवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं शारीरिक मोजमाप व ग्राउंड होणार आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात या ठिकाणी त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे लिस्टमध्ये मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस आणि तेवीस. पाहू शकतात इथं एक नंबर सिरियल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर, कॅन्डिडेट नाव आहे कोमल लक्ष्मण मस्के, त्याच्यानंतर जेंडल आहे, त्याच्यानंतर म्हणजे महिला उमेदवार आहे. ठीक आहे, तारीख पाहू शकतात, शेड्यूल डेट, त्याच्यानंतर टायमिंग या ठिकाणी पाच वाजता देण्यात आलेला आहे, म्हणजे सकाळी पाच वाजता. तर तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. ही पूर्ण लिस्ट पाहून घ्या मुंबईच्या ग्राउंडची मित्रांनो, मुंबई पोलीस भरती ग्राउंडचं पोलीस शिपाई चालकचं. तर ही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल, डिस्क्रिप्शन बॉक्समधून ग्रुप जॉईन करा. ठीक आहे, जर सांगण्याचं मुंबई ग्राउंडचं मित्रांनो या ठिकाणी ही माहिती आलेली समोर लिस्ट पाहू शकतात. ठीक आहे, आता मी तुम्हाला दोन्ही तिन्ही अपडेट दिलेला आहे गैरप्रकार संदर्भात आणि मित्रांनो ग्राउंड संदर्भात. याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि वेळेवर ग्राउंडला जा आणि जास्तीत जास्त तयारी करा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.